नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. आज माझ्यासोबत आहेत जमीर शेख, जे मलकापूरचे आहेत. प्रभाग क्रमांक एक मध्ये येथील ते रहिवासी आहेत. त्यांनी येऊ घातलेल्या सध्याच्या नगरपालिका निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत, कारण हा जो प्रभाग क्रमांक एक आहे तो ओबीसी साठी तिकडे आरक्षण आलेलं आहे. ओबीसी आणि ओपन यासाठी आरक्षण आलेलं आहे आणि ओबीसी साठी त्यांच्या घरातील त्यांची बायको असेल किंवा त्यांची आई असेल त्या उमेदवारी संदर्भात ते इच्छुक आहेत आणि ते KARAD VARTAचा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. जमीर भैया, KARAD VARTAमध्ये स्वागत आहे. पहिला प्रश्न असा आहे की आपण किती वर्ष राजकारणात सक्रिय आहात?
अ, तसं जर हे सांगितलं तर मी पंधरा वर्ष झालं मी राजकारणात मी अ, काम करतोय आता. आणि अतुल भोसले गटात ही मी पंधरा वर्ष ही पूर्ण माझे पु- हे जे पंधरा वर्ष मी अतुल भोसले गटालाच दिली ही पूर्ण पंधरा वर्ष व- झाले मी अतुल भोसलेंचंच काम करतोय.
तुम्हाला राजकारणामध्ये निवडणूक लढवायची काय इच्छा झाली आहे आणि तुम्ही त्या प्रभागासाठी काय तुमच्या मनात संकल्पना आहेत, काय तुमच्या प्रभागात समस्या आहेत?
समस्या तर खूप आहेत आमच्या प्रभागात. गेल्या पंचवार्षिकला जी निवडणूक झाली त्यात पण मला तिकीट दिलेलं, ओपन ह्याच्यातनं तिकीट माझं ए बी फॉर्म जोडलेला मला, पण काही अं, पार्टीची हे झाली, अं, आपलं युती झाली, शिवसेनेची आणि भाजपची युती झाली, त्यावेळी मला अर्ज माघारी घ्यावा लागला. बाबांनी मला शब्द दिला की अं, आपण विचार करू, कॉप्टमध्ये घेऊ, पण काही कारणास्तव भाजपची सत्ता आली नाही आणि त्याच्यामुळं ती कॉप्टचं चान्स हुकला. पण हे गेल्या मी बारा वर्ष झालो बु बारा वर्ष झालं मी बूथ अध्यक्षाचं काम करतोय इथं, भाजप बूथ अध्यक्षाचं काम करतोय मी, उमराटा उमरा काम केलंय मी. त्यामुळे मी असं दावेदार दावेदार आहे की बाबा मला ओबीसी लेडीज जी पडले ती माझ्या आईसाठी किंवा माझ्या भावजाईसाठी मिळावी अशी माझी अपेक्षा आहे.
एक मिनिट, तुम्ही तुमच्या भाऊजासाठी मागणार आहे का तुमच्या पत्नीसाठी का तुमच्या आईसाठी?
आई किंवा भाऊजाई, कारण की आज अगर ऍक्च्युअली कसं आहे की भाजप पक्ष हा असा पक्ष आहे की इथं सुशिक्षित कॅन्डिडेट लागतो. एकतर माझे बायकोचं शिक्षण नववी आहे, खोटं कशाला सांगायचं, आणि भाऊजाईचं शिक्षण पंधरावी सायन्स झाले, ग्रॅज्युएशन झाले, आणि मम्मीचं तर काही, पण मम्मीचं ग्राउंड लेवलला खूप काम छान आहे, भाजी व्यवसाय करते. तुम्ही कधी पण आला वॉर्ड नंबर एक मध्ये कुणाला जरी विचारलं भाजीवाली भाभी कुठं राहते तर तुम्हाला कुठल्या पण उमऱ्या उमऱ्यात जावा आणि विचारा फक्त, तुम्ही भाजीवाली भाभीला ओळखता का? तुम्हाला सांगतो.
हा, तुम्हाला प्रभाग क्रमांक एक मध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी या संदर्भात तुम्ही कोणत्या नेत्याबरोबर चर्चा केली आहे आणि कशा प्रकारे चर्चा ठरली?
मी नेते, आमचे नेते तर पूर्ण काय असेल ते अतुल बाबाचे आमचे नेते आहेत आणि तेच ठरवतील योग्य काय आणि ही काय ते. कारण की आमचे नेत्यांच्या पुढे तर आम्ही कधी आम्ही जात नाही, पहिली गोष्ट. आणि नेते नेत्यांना पण माहिती आहे की जुने कार्यकर्ते जी बारा वर्ष पंधरा वर्ष झाली जी काम तळागाळातनं काम करतात, जसं मी आहे, जमीर शेख, विजेंद्र जाधव, प्रशांत शिंदे, अजित सगरे, विकास शेवाळे, हे आम्ही एकदम कट्टर कार्यकर्ते आहेत अतुल भोसलेंचे, की आम्ही तळागाळातनं काम केलंय. आम्ही गेले गेल्या टर्माला, त्याच्या गेल्या टर्माला आणि त्याच्या आधी पण असे आम्ही काम हे केले, काम केलंय, तळागाळातनं काम केलं आम्ही भाजपचं. आम्ही ज्यावेळी भाजपचा एकही कार्यकर्ता नव्हता ब-, ब-, प्रभाग क्रमांक एक मध्ये, त्यावेळीपासून आम्ही या तिघा चौघा जणांनी आम्ही असं काम लावून धरलं अतुल भोसलेंचं की आज घरटी कार्यकर्ता अतुल भोसलेंचा प्रभाग क्रमांक एक मध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला
मला एक सांगा, मलकापूरमध्ये सध्या कोणकोणत्या समस्या आहेत, भेडसाव येत आहेत, त्या समस्या संदर्भात तुमची काय भूमिका राहणार आहे?
समस्या म्हणजे गे-, जी प्रस्ताप प्रस्थापित होते त्यांनी गेल्या पंचवार्षिकला म्हणजे जी केली नाही ती आम्ही का-, कामं उचलून धरली की गटारं झाली नव्हती, रस्ते झाले नव्हती, अं, परत कुत्र्यांचे तिथं खूप प्रॉब्लेम होतं. कुत्र्यांची विल्हेवाट म्हणजे विल्हेवाट नाही, कुत्र्यांचे नियोजन नव्हतं. कुत्रे आत्ता पण भटकी कुत्री खूप आहेत आमच्या कॉलनीमध्ये, त्यांचं नियोजन मी वारंवार एक दहा दहा अर्ज असतील माझी नगरपालिकेत माझ्या नावानं की या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. परत गटर गटारांच्या जी नुकसान झालेत, गटारी पडले आहेत, रस्त्यांचे खड्डे आहेत, कॉन्क्रीट कुठं रस्ते, साईनगर आपण शास्त्रीनगरमधनं साईनगरमध्ये जायला रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, दिव-, दिव्यांचा प्रॉब्लेम आहे, कुठं कुठं लाईट नाहीत. या संदर्भात मी वारंवार मी बारा वर्षे मी झाले मी वॉर्डामध्ये काम करतो. तुम्ही परस्पर तुम्ही वॉर्डामध्ये जाऊन विचारू पण शकता की जमीर शेख बाबा तुमच्या म्हणजे आलेला का. माझा मी बूथ अध्यक्ष असताना माझा उमरा टू उमरा प्रच-, काम होतं माझं की अं, बाबा ह्या म्हणजे रहिवाशाला काही प्रॉब्लेम आहे का तिथं.
एक महत्त्वाचा प्रश्न होता की तुम्ही प्रभाग क्रमांक एक इथल्या रहिवासी आहेत, मतदार आहेत, त्यांच्याशी तुम्ही चर्चा केली आहे का मी उमेदवारी मागणार आहे किंवा माझ्या घरातील लढणार त्या संदर्भात?
तिथल्याच म्हणजे प्रभाग क्रमांक एक मधली जी रहिवासी आहेत ना ते ती तीच इच्छुक आहेत की जमीर भैया तुम्ही यावेळी चान्स घ्यावा. तुम्ही तुम्ही ओबीसी मध्ये मोडताय, तुम्ही काम करणारा म्हणजे एक चांगला कार्यकर्ता आहे आणि बाबाच्या एकदम जवळचा कार्यकर्ता आहे. मग
आता मला एक सांगा, जर तुम्हाला उमेदवारी समजा दिली आणि समजा उमेदवारीत आणखीन काही दबाव आला किंवा उमेदवारी मिळाली नाही तर तुम्ही भाजपसोबतच राहणार का?
शंभर टक्के भाजपसोबतच राहणार, कारण की एकनिष्ठपणा बोलतात कशाला, आम्ही असं इथनं उडी तिथं तिथनं उडी नाही कर-, नाही करू शकत आम्ही. पण जुन्या कार्यकर्त्यांचा विचार केला जाईल असं मला वाटतं की बाबांनी पण विचार करावा जुन्या कार्यकर-, कार्यकर्त्यांचा, की जु-, जुन्या कार्यकर्त्यांनी काय भोवलंय दहा वर्ष काय बघले ना हे आम्हाला माहिती आहे की बाबांना काय काय बोलत होती, गुलाल ही नाही, धार्जिन नाही, असं नाही, तसं नाही. आज तीच माणसं बाबा बाबा करत त्यांच्या मागं फिरायला लागले. त्यांना आम्ही कसं तोंड दिलं दहा वर्ष आमच्या आम्हाला माहिती आहे. तरी पण आम्ही
अ, प्रभाग क्रमांक एक मधल्या मतदारांना काय तुम्ही आवाहन करणार आहे?
प्रभाग क्रमांक एक मधले मतदार सुशिक्षित आणि हुशार आहेत आणि त्यांना चांगलं माहिती आहे की इथं काम करणारा कार्यकर्ता कोण आणि तळागाळात जाऊन काम कर काम करणारा कार्यकर्ता कोण हे त्यांना चांगलं माहिती आहे. बोलायची गरज नाही. तुम्ही परस्पर जाऊन कधी पण तुम्ही तिथे ऑर्डर कोणाची पण हे करू शकता की बाबा जमीर शेख कार्यकर्ता कसा आहे, विजेंद्र जाधव कार्यकर्ता कसा आहे, प्रशांत शिंदे कार्यकर्ता कसा आहे. ही जी भाजपची फळी आहे ना, ही काम करणारी फळी आहे ही पूर्ण.
अ, हे होते मलकापुरातील अ, अ, जमीर शेख होते. त्यांनी अशी खंत बोलून दाखवले, गेले चौदा वर्षापासून ते भाजपसाठी एक, एक कार्यकर्ता म्हणून काम करतायत आणि अ, जेव्हा भाजपला कोणी मलकापुरात नव्हतं तेव्हापासून ते काम करतायत. आता सत्ता आल्यानंतर सगळेजण बाबा बाबा करतायत, मात्र बाबांनी जुन्या कार्यकर्त्यांचा विचार करावा व जुन्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा जमीर शेख यांनी व्यक्त केली आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी. शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही त्यांच्यावर करतो प्रश्नांचा भडीमार.